इथला एकदम फेमस वडापाव आहे आपला पोस्टर कॉलनीतला चेंबूरचा वडापाव, सगळ्यात फेमस वडापाव आहे. मरणाची गर्दी असते बघा. आता आपण आलोय चेंबूरमध्ये, हर्षदा सुद्धा आहे. वटभरणीच्या सामानासाठी सगळी तयारी करायला आलोय चेंबूरला. बघायला सगळी खरेदी करूया. आणि आता तर आता आपण चाललोय मार्केटमध्ये, चेंबूरच्या आतमध्ये सगळ्यात मोठा मार्केट आहे चेंबूरमधला. चल आता आपण आलोय चेंबूरमध्ये, हर्षदा सुद्धा आहे. वटभरणीच्या सामानासाठी सगळी तयारी करायला आलोय चेंबूरला. बघायला सगळी खरेदी करूया. आणि आता होय चला बघू आता मोला कुठं बघू. चल गाडी घेऊया का? गाडी बघ इकडे. कसे पाहिजेत तुला? तर आपण लय जागी शोधलं काय भेटलं नाही. आता इथं पद्मा म्हणून बिल्डिंग आहे तिथं आलोय. तर आता तिथं बघूया, इथं भेटेल बहुतेक. हे बघ ना, हे छान वाटत ना हारण, पूर्ण पितळचे आहेत. हा तर आता आपण चाललोय मार्केटमध्ये, चेंबूरच्या आतमध्ये सगळ्यात मोठा मार्केट आहे चेंबूरमधला. चल इकडनं चल ना, आहे का जागा?
इकडे बघ भाजी. इथला एकदम फेमस वडापाव आहे आपला पोस्टर कॉलनीतला चेंबूरवरचा वडापाव, सगळ्यात फेमस वडापाव आहे. मरणाची गर्दी असते बघा, नुसती कढाई चालूच असते. आणि टेस्ट तर एक नंबर. तर आता गरम गरम वडापाव खातो मी मस्त. आता इथं आलोय मस्तपैकी आपली चिवडा बर्फी वगैरे घ्यायला, त्यासाठी सुद्धा इथं लाईन फेमस आहे मस्त, त्याच्यामुळे लाईन आहे इकडे. तर आत्ताच घरी आलो थकून, पाच वाजता गेलेलो आणि आत्ता आलो आहे आठ वाजता. भरपूर उशीर लागला, गर्दी होती भरपूर.